मित्रांनो, आपण आपल्या देशामध्ये वेगवेगळे राष्ट्रीय सण हे साजरे करत असतो. शाळेमध्ये सुद्धा आपण वेगवेगळे राष्ट्रीय सण हे साजरे करत असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत प्रजासत्ताक दिनी कसं भाषण केलं पाहिजे. तर मित्रांनो, आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब जरूर करून ठेवा. चला सुरुवात करूया प्रजासत्ताक दिन भाषण. मित्रांनो, महात्मा गांधीजींनी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी खूप हाल अपेष्टा सोसल्या होत्या. शिवाय त्यांनी अनेक गोष्टींचा त्याग देखील केला होता. त्यामुळे संपूर्ण भारत देश महात्मा गांधीजींच्या कार्याच्या आणि त्यागाच्या स्मरणार्थ त्यांचा जन्मदिवस राष्ट्रीय सण म्हणून साजरा करतात. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य तर मिळाले होते, परंतु स्वतंत्र भारताला स्वतःचे असे कोणते संविधान नव्हते. त्यामुळे भारताचे संविधान तयार करण्यासाठी अठ्ठावीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी एक समिती नेमण्यात आली. या समितीच्या अध्यक्षपदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची नियुक्तीही करण्यात आली होती. त्यानंतर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेल्या संविधानाला संविधान समितीने मान्यता दिली आणि शेवटी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपले भारतीय संविधान हे अंमलात आणण्यात आले होते. म्हणूनच सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन हा आपण साजरा करत असतो. प्रजासत्ताक दिनाला गणराज्य दिन असे सुद्धा म्हटले जाते. आपले भारत राष्ट्र एक आदर्श लोकशाही राष्ट्र आहे. लोकशाही म्हणजे लोकांचे लोकांनी लोकांसाठी चालवलेले स्वतंत्र राज्य होय. त्यामुळे आपला भारत देश चालविण्याचा अधिकार आपल्या भारतीय जनतेला भारताच्या संविधान घटनेनुसार याच दिवशी देण्यात आला आणि या दिवसापासून प्रजेची सत्ताही स्थापन झाली. प्रजासत्ताक दिवस, स्वातंत्र्य दिवस हे असे उत्सव आहेत की जे आपल्या महान नेत्यांच्या, विचारवंतांच्या आणि क्रांतिकारकांच्या बलिदानाविषयी आणि त्यांनी केलेल्या पराकोटीच्या त्यागाबद्दल आपल्याला जाणीव करून देत असतात. भारताच्या स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी ब्रिटिशांच्या हाल अपेष्टा सोसल्या. इंग्रजांच्या गुलामीतून भारताला बाहेर काढण्यासाठी अहोरात्र त्यांनी प्रयत्न सुद्धा केले आणि स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्यांनी ब्रिटिशांविरुद्ध दीर्घकालीन असा लढा चालू ठेवला होता. आज आपण आपल्या भारत देशात आनंदाने राहतोय हे फक्त त्यांच्यामुळे. त्यामुळे ही गोष्ट आपण कधी विसरता कामा नये, त्यांचे बलिदान आपण कधीच विसरता कामा नये. खरं तर याच गोष्टीची जाणीव करून देण्यासाठी आपले भारतीय राष्ट्रीय सण साजरे केले जातात, जे आपल्या थोर क्रांतिकारकांच्या बलिदानाविषयी आपल्या भारतीयांना आठवण करून देतात. सव्वीस जानेवारी या दिवशी भारतातील सर्व राज्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये तसेच प्रत्येक गावामध्ये ध्वजारोहण होते. आपण आपल्या शाळेत सुद्धा ध्वजारोहण करतो. ठिकठिकाणी भाषणे आणि कार्यक्रमांची प्रदर्शने, उत्सव यांचे आयोजन सुद्धा केले जाते. शाळांना, महाविद्यालयांना, सरकारी इमारतींना तोरण पताका लावून सजवले जाते. शाळांमधील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी एकत्रितपणे गावामध्ये प्रभात फेरी काढून गावातील लोकांना या सुवर्ण दिवसाचे महत्त्व समजावून सांगतात.
शिवाय सर्व विद्यार्थी भारत मातेच्या नावाचा जयघोष देखील करतात. या दिवशी संपूर्ण देशभर आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण असते. पण मित्रांनो, फक्त मोठमोठ्याने भारत मातेच्या घोषणा दिल्या, उत्साहाने हा सण साजरा केला म्हणजे आपले देशाबद्दलचे कर्तव्य संपले काय? तर मुळीच नाही. भारत देशाचे नागरिक म्हणून आपण देशाच्या विकासासाठी प्रयत्न हे नेहमीच केले पाहिजे. आजच्या काळामध्ये भ्रष्टाचार, गरिबी, अस्वच्छता अशा अनेक गोष्टी देशाच्या प्रगतीमध्ये अडथळा म्हणून येत आहेत. भारतातील अशा अनेक समस्या आहेत ज्या सोडवण्यासाठी आपण भारत सरकारला त्याच्या कार्याला हातभार हा लावलाच पाहिजे. प्रत्येक देशाचे सरकार त्या त्या देशाच्या उन्नतीसाठी अनेक प्रयत्न करतात, अनेक प्रकारच्या योजना ह्या राबवत असतात. पण त्या योजना आपण नागरिकांनी यशस्वी बनवल्या पाहिजे. आपण देशासाठी आणि सर्वांनी देशहितकारक काम करण्यासाठी प्रतिज्ञा केली पाहिजे आणि भारत देशाला समृद्ध देखील करता आले पाहिजे. आपले हेच कार्य म्हणजे आपली देशासाठीची खरी मानवंदना असेल हे खरे. त्यामुळे आपण भारतीयांनी देशाच्या विकासाचे कार्य हे हाती घेतलेच पाहिजे. रक्ताने लिहिला आहे भारत देशाचा इतिहास, रक्ताने लिहिला आहे भारत देशाचा इतिहास, हसत हसत स्वीकारले कित्येकांनी मृत्यूचे फास. आपल्या भारत देशाला ब्रिटिश राजवटीपासून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले. आपल्या भारत मातेच्या स्वातंत्र्यात भारताचा स्वातंत्र्य लढा आणि या स्वातंत्र्य लढ्यामधील महात्मा गांधी यांचा मोलाचा वाटा होता. याशिवाय महात्मा गांधींच्या अहिंसा पद्धतीचा खूप मोठा फायदा भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात झाला होता. मात्र त्यावेळी स्वतंत्र भारताला स्वतःचे संविधान नव्हते. भारताचे कायदे हे भारतीय राज्य शासनाच्या एकोणीसशे पस्तीस सालच्या कायद्यावर कलमावर आधारित होते. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली स्वतंत्र भारताचे संविधान तयार करण्यासाठी मसुदा समिती स्थापन केली गेली. या समितीने संविधानाचा मसुदा तयार करून चार नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भर सभेपुढे तो सादर केला. या सभेने सार्वजनिक चर्चेसाठी सभागृहात हा प्रस्ताव एकशे सहासष्ट दिवसांसाठी खुला केला आणि दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवसाच्या कालावधीनंतर मसुदा समितीने हा मसुदा अंतिम केला. यावेळी सभेमध्ये संविधानाशी संबंधित बरेचसे विचारविमर्शही झाले आणि संविधानात काही वाक्यांमध्ये सुधारणा करणे हे गरजेचे असल्याचे सुचवले गेले. यानंतर समितीच्या तीनशे आठ सदस्यांनी दोन हस्तलिखित प्रती हिंदी आणि इंग्रजीमध्ये चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी स्वाक्षांकित केल्या. दोन दिवसानंतर भारताचे हे संविधान संपूर्ण राष्ट्रासाठी लागू करण्यात आले आणि अखेर भारताच्या संविधानाच्या निमित्ताने भारताचा प्रजासत्ताक दिन हा सव्वीस जानेवारी या दिवशी साजरा करण्यात येऊ लागला. दरवर्षी सव्वीस जानेवारी रोजी भारताच्या राजधानीत म्हणजे नवी दिल्ली येथे भारतातील सर्वात मोठे संचलन आयोजित केले जाते. हे संचलन रायसीना हिलपासून ते राष्ट्रपती भवनापर्यंत राजपथ मार्गाद्वारे केले जाते.
संचलनाच्या अगोदरच्या दिवशी अनाम सैनिकांसाठी बनवले गेलेले स्मारक अमर जवान ज्योती येथे भारताचे पंतप्रधान पुष्पचक्र अर्पण करतात. तसेच भारताच्या स्वातंत्र्यासाठी आपले प्राण अर्पण करणाऱ्या वीर सैनिकांना येथेच श्रद्धांजलीसुद्धा वाहण्यात येते. यानंतर आपल्या भारत देशाचे पंतप्रधान राजपथाच्या मुख्य मंचावर जातात व आलेल्या पाहुण्यांना भेट देतात. त्याचवेळी प्रमुख पाहुण्यांसोबत राष्ट्रपतींचे देखील आगमन होते. थोड्या वेळाने आपल्या देशाचे राष्ट्रगीत हे सुरू होते आणि आपल्या देशाचे राष्ट्रपती ध्वजारोहण करतात. ध्वजारोहण केल्यानंतर उपस्थित असलेल्या एकवीस तोफांची तिरंगी झेंड्याला सलामी दिली जाते. त्यानंतर देशासाठी शौर्य गाजवलेल्या सैनिकांना राष्ट्रपतींच्या हस्ते अशोक चक्र आणि कीर्तिचक्र हे मुख्य पुरस्कार देण्यात येतात. राष्ट्रीय शौर्य पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेली देशातील शूर बालके सजवलेल्या हत्तीवरून किंवा वाहनावरून या संचलनात सहभागी होतात. प्रमुख पाहुणे म्हणून परराष्ट्रीय राष्ट्राध्यक्षांना देखील या दिवशी निमंत्रित केले जाते. भारतीय फौजांचे नौदल, पायदल, वायुसेना, वेगवेगळे सेना विभाग, घोडदळ, पायदळ, तोफखाना आणि इतर अद्ययावत क्षेपणास्त्रे जसे की पृथ्वी, अग्नी यांचे रणगाडे समवेत संचलन करतात. यावेळी आपल्या भारताचे राष्ट्रपती या फौजांची मानवंदना स्वीकारतात. सव्वीस जानेवारी हा राष्ट्रीय समारंभ असल्यामुळे या दिवशी सर्वांना सार्वजनिक सुट्टी असते. सव्वीस जानेवारी इसवी सन एकोणीसशे पन्नास रोजी नव्याने स्वातंत्र्य मिळालेल्या भारत देशाने संविधान अंमलात आणून लोकशाहीतील एका नव्या पर्वाची सुरुवात केली होती. आपला प्रजासत्ताक दिवस हा भारतातील तीन राष्ट्रीय सुट्ट्यांपैकी एक आहे. या दिवशी संचलनाबरोबरच भारतातील विविध संस्कृतींची झलकसुद्धा प्रस्तुत केली जाते. त्यासाठी भारतातील राज्यांनी आपापल्या राज्याचे चित्ररथ पाठवलेले असतात. यामध्ये आपल्या महाराष्ट्राचा देखील चित्ररथ असतो. या चित्ररथांच्या सादरीकरणाची विशेष पूर्वतयारी सर्व राज्यांचे कलाकार काही दिवस आधीच करतात. या चित्ररथ सादरीकरणाला विशेष पारितोषिक दिले जात असल्याने प्रत्येक राज्य आपापल्या संस्कृतीचे दर्शन अधिक चांगल्या पद्धतीने चित्ररथात दिसून येईल यासाठी अहोरात्र प्रयत्न करत असतात. स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या उपस्थितीत एकोणीसशे पन्नास साली राजधानी दिल्ली येथे राजपथावर पहिले संचलन आयोजित करण्यात आले होते. खरं तर भारताच्या विविधतेतून एकता या वैशिष्ट्यालाही मानवंदना होती. प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देण्यासाठी देशभक्तीपर गीतांच्या ओळी, तिरंगा ध्वज आदी संकल्पनांचा कल्पक वापर करून भारतभर परस्परांना शुभेच्छा दिल्या जातात. देशाभिमान मनात टिकून राहण्यासाठी भारतीय नागरिक अशा शुभेच्छा एकमेकांना देऊन परस्परांमध्ये ऐक्य टिकून ठेवण्याचे आवाहन सुद्धा करतात. इसवी सन एकोणीसशे पन्नास पासून आपल्या भारत देशाच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त दुसऱ्या देशाच्या राष्ट्रप्रमुखाला भारतात आमंत्रित केले जाण्याची प्रथा आहे. आता हा प्रजासत्ताक दिन भारताच्या मुख्य ठिकाणी कसा साजरा करतात हे आपण पाहिलं. पण मित्रांनो, आपल्या गावाकडेही आपल्या प्रिय देशाचा गणतंत्र दिवस खूप उत्साहाने साजरा केला जातो. गावाकडच्या आपल्या marathi शाळांना तोरणे, पताका तसेच आपले तिरंगी ध्वज सगळीकडे लावले जातात. लहान मोठी मुले तिरंगी ध्वज मोठ्या उत्साहाने हातात घेऊन भारत मातेचा जयघोष करीत प्रभात फेरीत भाग घेत असतात. सर्व विद्यार्थी, अध्यापक, मुख्याध्यापक तसेच गावातील लोक यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण हे केले जाते. शाळेतील एन सी सी आणि स्काउटचे शाळेतील विद्यार्थी सुंदर संचलन करतात. शाळेतील वाद्यवृंदांवरही राष्ट्रीय गाणी वाजवली जातात. तसेच मुले आणि मुली आपापल्या आवडीची राष्ट्रगीत गातात. अनेक विद्यार्थी प्रजासत्ताक दिनानिमित्त भारत देशावर भाषणे देखील करतात. नंतर सर्वजण राष्ट्रीय एकात्मतेची शपथ घेतात आणि अखेर सर्वांना खायला गोड काहीतरी वाटलं जातं. या कार्यक्रमाच्या मध्यामध्ये मुख्याध्यापकांकडून गुणी विद्यार्थ्यांचे कौतुक होते आणि त्यांना सन्मानपत्रे सुद्धा दिली जातात. सव्वीस जानेवारी या दिवशी संपूर्ण देशभर आनंदाचे व उत्साहाचे वातावरण दिसून येते. पण मित्र हो, निव्वळ उत्साहात दिवस साजरा केल्याने आपले भारत देशाबद्दलचे कर्तव्य इथे संपत नाहीत. खरं तर हा प्रतिज्ञेचा दिवस, लोकशाहीच्या उद्घोषाचा दिवस. प्रत्येक भारतीयाने या महत्त्वाच्या दिवशी देशासाठी काहीतरी चांगले कार्य करण्याची प्रतिज्ञा केलीच पाहिजे आणि त्यानुसार वागले सुद्धा पाहिजे. आपण सर्वांनी असे राष्ट्रीय दिन साजरे केल्यामुळे प्रत्येकाच्या मनातील राष्ट्रीय भावना, राष्ट्रप्रेम आणि राष्ट्रभक्ती अधिक उसळून आणि उफाळून येते आणि उजळून निघते. सव्वीस जानेवारी या दिवशी आपण प्रजासत्ताक दिन मोठ्या हतोत्साहाने, हर्षोल्लासाने साजरा करीत असतो. स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेकांना आपल्या प्राणाचे बलिदान द्यावे लागले, तर काहींना घरदार सुद्धा सोडावे लागले होते. एवढेच नाही तर आज बॉर्डरवर आपले सैनिक डोळ्यात तेल घालून अहोरात्र जागून भारत देशाचे आपल्या शत्रूपासून संरक्षण करीत आहेत. यामध्ये आपले मित्र, भाऊ कोणी ना कोणी असतीलच. म्हणूनच तर आपण आपल्या अलिशान घरांमध्ये स्वस्त आहोत, सुरक्षित आहोत, त्याचं कारण हेच आहे. मात्र गेल्या काही वर्षापासून आपल्या देशाचे मानचिन्ह म्हणजेच तिरंगा झेंड्याची अवहेलना होत असल्याचे सुद्धा आपल्याला दिसून येत आहे. आपल्या भारतीय राज्यघटनेने स्वातंत्र्य दिनी, प्रजासत्ताक दिनी आपापल्या घरावर राष्ट्रध्वज फडकवण्याचे स्वातंत्र्य प्रत्येक नागरिकाला दिलेले आहे, भारतीयांना दिलेले आहे. या दिवशी मोठ्या अभिमानाने सर्वजण कागदी किंवा प्लास्टिक यांचे राष्ट्रध्वज, बिल्ले आणि स्टिकर मिरवत असतात. मात्र हेच ध्वज दुसऱ्या दिवशी कचरा कुंडीत आणि गटारींमध्ये आपापल्या फाटलेल्या अवस्थेत दिसतात. आपले भारतीयच देशांच्या स्वातंत्र्याचे ध्वज पायाने तुडवत असताना सुद्धा काही काही ठिकाणी दिसतात, मात्र ते उचलून त्याची योग्य ती विल्हेवाट कुणी लावत नाही असे सुद्धा आढळते. राष्ट्रध्वजासाठी प्लास्टिकचा वापर करता येणार नाही, असं सुद्धा त्या या केंद्रीय गृह मंत्रालयाच्या आदेशाला उधळून सर्रासपणे असे ध्वज तयार केले जात असतात. ही सुद्धा खेदाची बाब आहे. भारतीय जनता आपल्या मुलांना त्या ध्वजाचे महत्त्व न सांगता त्यांना खुशाल असे प्लास्टिकचे ध्वज खरेदी करून देत असतात, तर ही सुद्धा खेदाची बाब आहे. मुले तर मुलेच ना, त्यांना या ध्वजाचे महत्त्व माहीत नसल्याने त्यांच्याकडून अशा चुका होऊ शकतात. परंतु पालकांनी, नागरिकांनी सजगता दाखवून अशा प्रकारचे प्लास्टिकचे ध्वज खरेदी करू नये आणि ते मुलांना सुद्धा देऊ नयेत, तरच त्याच्या उत्पादनाला आपोआप खीळ बसेल. दुसरीकडे आपण जर डोकावून पाहिलं तर आपल्या लक्षात असे येईल की क्रिकेट पाहण्यासाठी आलेल्या प्रेक्षकांकडूनही आपल्या ध्वजाची अवहेलना केली जात असते. त्यांना तोंड व परिधान केलेल्या कपड्यावर तिरंगा रंगवून घेताना काहीच कसे वाटत नाही, ही सुद्धा एक खेदाची बाब आहे आणि त्याचे तर मला खूपच आश्चर्यसुद्धा वाटते. मला या ठिकाणी भारतीयांना विचारायचे आहे की हे कितपत योग्य आहे? ध्वजाला कपड्यावर नाही तर मनावर स्थान पाहिजे आणि ते नेहमी आपल्या कर्तृत्वातून जाणवत असते. आम्ही स्वतंत्र भारताचे स्वतंत्र नागरिक, या भारताचे संरक्षक आहोत असे आपण गर्वाने सगळ्यांना सांगितले पाहिजे. आपल्या प्रजासत्ताक दिनाच्या इंग्रजीमध्ये याला republic day म्हणून आपण ओळखतो. यातील रिपब्लिक म्हणजे काय हे आपण सर्वांनी अगदी मनापासून समजून घेतले पाहिजे. याचा अर्थ असा होतो की आपल्या भारत देशातील लोकांना त्यांचा राजकीय नेता निवडण्याचा अधिकार आहे. भारतीय नागरिक त्यांच्या मर्जीने देशाची सेवा करणारा नेता निवडू शकतात. यालाच दुसऱ्या शब्दात लोकशाही असे सुद्धा म्हटले जाते. खरं तर भारताच्या महान स्वातंत्र्य सैनिकांनी केवळ परिश्रम व संघर्षातून भारताला पूर्ण स्वातंत्र्य दिलेले आहे. ज्यांनी आपल्यासाठी बरेच काही केले. याचा परिणाम असा आहे की आज आपण आपल्या भारत देशात आरामात राहत आहोत. आपल्या भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी महात्मा गांधी, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद, लाला लजपतराय, सरदार वल्लभभाई पटेल, लाल बहादूर शास्त्री यांच्यासारख्या अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी देखील बलिदान दिलेले होते. आजही त्यांच्या महान कृत्यांसाठी त्यांचे नाव आपल्या भारताच्या इतिहासात लिहिलेले आहे. त्यांच्या आदर्शातून आपल्या भारतीयांना देशासाठी कार्य करण्याची स्फूर्ती नेहमीच मिळत राहते. याशिवाय आजही देशातील मुलांना त्यांचा भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील पराक्रम शाळांमधून, पाठांमधून शिकवला जातो आणि त्यांच्यासारखे त्यांना शूर व्हायचे आहे असे सांगून विद्यार्थ्यांना प्रेरणासुद्धा दिली जाते. बऱ्याच वर्षापासून या महान लोकांनी ब्रिटिश सरकारचा सामना केला आणि आपल्या देशाला त्यांच्या गुलामगिरीतून मुक्त केलेले आहे. त्यांचा हा त्याग भारतीय लोक कधीही विसरू शकत नाहीत. त्यांच्यामुळेच आज आपण आपल्या देशात मुक्तपणे श्वास घेत आहोत. परंतु मित्रांनो, भारत देशाच्या स्वातंत्र्याच्या इतक्या वर्षानंतरही आज आपण गुन्हेगारी, भ्रष्टाचार आणि हिंसाचाराच्या समस्याही लढतच आहोत. खरं तर ही गोष्ट आपल्या सर्वांसाठीच लाजिरवाणी बाब आहे. पण आता वेळ आली आहे की आपण सर्वांनी एकत्र येऊन या वाईट गोष्टी आपल्या देशातून काढून टाकाव्यात. जसे स्वातंत्र्य स्वातंत्र्य सैनिकांनी, नेत्यांनी इंग्रजांना आपल्या देशातून हाकलून लावले होते. आपण आपल्या भारत देशाला यशस्वी, विकसित व स्वच्छ देश बनवले पाहिजे. त्याचबरोबर आपल्या देशातील दारिद्र्य, बेरोजगारी, निरक्षरता, ग्लोबल वॉर्मिंग आणि असमानता इत्यादी समस्या समजून घेणे व सोडवणे ही आवश्यक बाब आहे. चला तर मित्रांनो, सव्वीस जानेवारी या पवित्र प्रजासत्ताक दिनी आपण सर्वांना शुभेच्छा देऊया. आपण सर्वजण बापूंचे आदर्श स्वीकारून नवीन समाज निर्माण करूया. जाती, धर्म यावरून आपापसात भेदभाव निर्माण न करता सगळ्यांवर प्रेम करूया आणि आपल्या सैनिकांचे बलिदान व्यर्थ न जाऊ देता आपण भारत मातेच्या रक्षणासाठी सज्ज होऊया. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.